लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मतदार याद्यांच्या घोळानंतर आता प्रभाग रचनेत चुका, निवडणूक आयोगावर ठाकरे गटाचा आरोप. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठीचे बिगुल अखेर वाजले आहे. महानगरपालिकेने प्रभाग रचना जाहीर केली आहे. निवडणुकीत एकशे अक्का नगरसेवक निवडण्यासाठी अठ्ठावीस प्रभाग असणार आहेत. जाहीर करण्यात आलेल्या प्रभाग रचनेत घोळ केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. चुकीच्या पद्धतीने वार्ड रचना करून एक संघ असलेला रहिवाशी विभाग तोडून टाकले आहेत. सत्ताधारी भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या वर्चस्वासाठी प्रभाग रचनेत गंभीर चुका करण्यात आल्या आहेत. एकीकडे मतदार याद्यात घोळ घातला असताना दुसरीकडे सत्ताधाऱ्यांसाठी प्रभाग रचनेतही निवडणूक आयोगाने चुका केल्या आहेत. त्यामुळे प्रभाग रचनेत सुधारणा न केल्यास जनआंदोलन करण्याचा इशारा ठाकरे गटाने दिलाय.